माननीय सभापती महोदय, आज मुंबईमध्ये मराठा समाजाचा एक मोठा मोर्चा विविध मागण्यांकरता आला होता. आपल्या सभागृहातही त्या मोर्चाचे पडसाद हे या ठिकाणी उमटले आणि दोन्ही बाजूच्या सदस्यांचं मोर्चाला, मोर्चातल्या मागण्यांना पूर्णपणे त्या ठिकाणी समर्थन होतं.
ते सीएम साहेब खाली जाणार,
आणि त्यानिमित्ताने
इंदिरा त्यांच्या मांडणार आणि परत येणार.
एक शिष्टमंडळ
सेन्स देऊन, सदनाचा सेन्स घेऊन विशेष वगैरे किंवा काहीतरी चालू करेल.
हे या ठिकाणी भेटायला आलं होतं. सन्माननीय सभागृहाचे नेते चंद्रकांत दादा पाटील असतील, रावते साहेब असतील, काही मंत्री, सन्माननीय विरोधी पक्षनेते सन्माननीय राणे साहेब, तटकरे साहेब आणि काही आमदार आणि काही ज्येष्ठ नेते खालचे सभागृहाचे, अशा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या शिष्टमंडळाशी त्या ठिकाणी चर्चा झाली.
ते त्यांनी मांडल्याशिवाय कसं ते खाली जाणार. आणि हे बघ.
प्रामुख्यानं ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांच्या संदर्भात आम्ही त्यांचं विश्लेषण देखील केलं, सरकारची भूमिका देखील त्या ठिकाणी मांडली आणि काही निर्णय देखील जाहीर केले आहेत, ते मी या सभागृहाला अवगत करू इच्छितो. विशेषतः कोपर्डी प्रकरणाच्या संदर्भात अद्याप निकाल लागला नाही या संदर्भातला एक आक्रोश होता. त्यात मी त्यांच्या लक्षात आणून दिलं की राज्य सरकारच्या वकील वतीनं श्री उज्ज्वल निकम साहेब यांना आपण वकील नेमलं आणि उज्ज्वल निकम साहेबांनी पाच महिन्यामध्ये एकतीस साक्षीदार आटपून, त्यांचं सगळं साक्ष पुरावे आटपून ही केस पूर्णपणे पाच महिन्यामध्ये क्लोजिंगवर नेली. मात्र आरोपींनी याच्यामध्ये त्यानंतर वेळ काढूपणाचं धोरण अवलंबलं आणि आरोपींचे वकील गैरहजर राहायला लागले आणि त्यामुळे ती केस होऊ शकत नव्हती. म्हणून कोर्टाला विनंती केली आणि कोर्टाने पहिल्यांदा एकोणीस हजार रुपयाचा दंड आरोपीच्या वकिलाला केला, दुसऱ्यांदा दोन हजार रुपयाचा दंड आरोपीच्या वकिलांना केला आणि ते दंड भरला नाही म्हणून महसुली थकबाकीची वसुली म्हणून वसुली देखील सुरू केली. तदनंतर पुन्हा वेळ काढूपणाचं धोरण म्हणून अनेक लोकांना आता अधिकचा साक्षीदार आम्हाला तपासू द्या अशा प्रकारची अर्ज त्यांनी केला, ज्यात माझ्यासहित अनेक नावं होते, पण कोर्टाने तोही अर्ज नामंजूर केला. त्या कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध ते उच्च न्यायालयात गेले. माननीय उच्च न्यायालयाने त्यापैकी एक साक्षीदार तपासण्याचे अधिकार दिले आणि बाकी त्यांचं म्हणणं हे नामंजूर केलं. ते सुप्रीम कोर्टात गेले आहे, सरकारनं तिथे कॅव्हिएट दाखल केलाय. हा जो एक आता साक्षीदार तपासायचा आहे त्याकरता सतरा तारीख ही मुकर्रर झाली आहे आणि त्यानंतर ही केस निकाली निघेल. त्यामुळे राज्य सरकारच्या वतीनं ज्याचा विशेषत्वाने पाठपुरावा झालाय हे मी त्यांच्या लक्षात निश्चितपणे आणून दिलंय.
त्याचप्रमाणे आरक्षणाच्या संदर्भात देखील त्या ठिकाणी चर्चा झाली. मागच्या सरकारनं आरक्षणाच्या संदर्भातला अध्यादेश काढला होता, यावेळी या सरकारनं कायदा देखील केला, पण त्या अध्यादेशावर माननीय उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर आता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे आपण त्या ठिकाणी मागासवर्गीय आयोग गठीत करून हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते मागासवर्गीय आयोगाकडे पाठवलेलं आहे. आणि आम्ही आज त्यांना असं आश्वस्त केलं आहे की मागासवर्गीय आयोगाला ही विनंती करण्यात येईल की त्यांनी टाइम बाउंड पद्धतीनं या संदर्भातला आपला रिपोर्ट हा कोर्टाकडे सादर करावा, जेणेकरून या मुद्द्यावर देखील या सभागृहाचं एकमत आहे. कायदा दोन्ही सभागृहांनी एकमतानेच पास केला होता आणि त्या संदर्भातली देखील माहितीही देण्यात आलेली आहे. शिष्यवृत्तीच्या संदर्भात आपण छत्रपती शाहू महाराज योजना सुरू केली आणि या योजनेच्या अंतर्गत आपण पस्तीस कोर्सेस करता ही योजना लागू केली होती. आता असा निर्णय करण्यात आला आहे की सर्व सहाशे पाच कोर्सेस जे ओबीसीला लागू आहे ते सर्व सहाशे पाच कोर्सेस आता या योजनेच्या अंतर्गत आपण घेण्याचा निर्णय केलेला आहे. आणि त्यासोबत साठ टक्क्याची जी अट आपण केली होती ती अट देखील काढून टाकण्याचा निर्णय आता या ठिकाणी करण्यात आलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाकरता भूखंड देऊन त्या ठिकाणी पन्नास कोटी रुपये पाच कोटी रुपयाची वन टाइम ग्रांट, बांधकामाची ग्रांट देऊन वसतिगृह तयार करण्याच्या संदर्भातला निर्णय देखील आज घोषित करण्यात आलेला आहे. ज्याप्रमाणे बार्टी आहे की जी एक संशोधनात्मक संस्था आहे, तशीच सारथी ही मराठा समाजाच्या विविध विषयांवर संशोधन करून त्याच्या योजना तयार करणे या संदर्भातली एक आपण कार्यान्वित करायचा मागेच निर्णय केला होता. त्या संदर्भातलं देखील मी माहिती दिलेली आहे, त्याला ऑफिस देखील आपण दिलेलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर सगळं दिलेलं आहे आणि ही देखील आता कार्यान्वित करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जात प्रमाणपत्र जे आहे ते विशेषतः मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा वेगवेगळ्या संवर्गामध्ये जात प्रमाणपत्र मिळायला ज्या अडचणी जातात त्याही दूर करण्याच्या संदर्भातले निर्णय घेण्यात आलेले आहेत. आणि त्यासोबत सर्व समाजाकरता ब्लड रिलेशनमध्ये व्हॅलिडिटी ही थेट मिळावी याकरता आता राज्य सरकार नियमामध्ये बदल करते आहे, ते अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ते बदल झाल्यानंतर त्यातही सुलभता येईल. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला देखील राज्य सरकारने मागच्या कालावधीत पैसा दिलेला आहे आणि कालच केंद्र सरकारकडे आपण एक योजना सम्मिलित केली होती. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या तीन लाख मुलांना कौशल्य प्रशिक्षणाच्या संदर्भातली योजना होती. ती योजना काल केंद्र सरकारने मान्य केलेली आहे आणि आता ती योजना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुलांना तीन लाख मुलांना ट्रेनिंग देणे कौशल्य प्रशिक्षण देणे ही योजना राबवली जाईल. त्यासोबत दहा लाखापर्यंतचं कर्ज व्याज सवलतीच्या माध्यमातून हे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ त्यातली व्याज सवलत देईल अशा प्रकारचा निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्तही काही मुद्दे त्या ठिकाणी आले. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या संदर्भात माहिती दिली की त्याचं टेंडर वगैरे येऊन आता ते अंतिम मान्यतेकरता हाय पॉवर कमिटी जी आहे आपले मुख्य सचिवांची त्याच्याकडे पाठवण्यात आलेलं आहे. आणि त्यासोबत गडकिल्ल्यांकरता मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. आणि रायगड सारखा जो अत्यंत म्हणजे ज्याला स्वराज्याची राजधानी म्हणतो त्याकरता केंद्र सरकारने पहिल्यांदा आपल्याला एएसआयच्या सुपरव्हिजन खाली काम करण्याची परमिशन दिली आहे, म्हणजे प्रोक्युरमेंट आपल्याला करता येणार आहे ही परवानगी दिली आहे, हे देखील निदर्शनास आणून दिलं आहे. या व्यतिरिक्त या सगळ्या बाबी असतील किंवा मराठा समाजाच्या इतर सगळ्या ज्या काही मागण्या आहेत या सगळ्या मागण्यांच्या संदर्भात असाही निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला की एक मंत्रिमंडळ उपसमिती ही तयार केली जाईल, जी उपसमिती दर तीन महिन्यांनी या हा जो फोरम आता तयार झालेला आहे या फोरम सोबत चर्चा करेल आणि काही अडचणी असेल तर त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करेल, अशा प्रकारची चर्चा या शिष्टमंडळासोबत करण्यात आली.
ठीक.